कारण की लोकसभेची जी निवडणूक झाली की आम्ही तिघांनी एकत्र लढवली ती एकत्र लढवत असताना जावे त्याच्यात शिवसे शिवसेना शेतकरी खर्च हे येतात त्यांनी आमच्याकडच्या जागा मागितल्या आणि ते आम्ही देण्याच्या स्थितीत नव्हतो त्यावेळेला काँग्रेस शिवसेना आणि मी सगळे एकत्र असताना मी आमच्या सरकारना सांगितलं की आता आपण दादा पक्षाला आक्रमित करू शकत नाही पण यानंतर निवडणुका द्यायचे ते विधान परिषदेच्या असतील ते उद्या महाराष्ट्राच्या असतील तर तिथं आपण कुठे यांना आक्रमित करू ते सगळ्यांनी मान्य केलं डाव्या भाषांनी मानित आम्ही तिघे एकच झालो आणि तुम्हाला ठरू की की आम्हाला यश चाललं मिळालं माझ्या मनात एक दोष होती की आज संधी आली तर डाव्यांचा कुती विचार करा आणि त्याच्यात मी आमच्या सरकार ज्यांना कळवलं की आमच्या भाषाकडे बारा उत्तर आम्ही बारा उच्च शेकाफाला दिवशी त्याच वेळेला काँग्रेसकडे होतं जास्त त्यांनी त्यांचा उमेदवार उभा करणं करते शिवसेनेकडे थोडी जास्त होती फोन फुलेशी नव्हती त्यांनी निर्णय घेतला आता त्याची जी आहे त्या निर्णय होती माझ व्यक्तिगत काँग्रेस करा त्याचे चाळीस बेचाळीस किती होते सदोतीस आमच्याकडे बारा शिवसेना माझ्या घरी चोरे होत कधी जुनी होते त्यांनी दोन व्यवस्था मत एक नंबर मत कोणाला देतो असं माझं मत होत निवडून आयला त्यांना वाजली सिविस टक्के शेताफा द्या पन्नास टक्के शिवसेनेला द्या एक नंबरशी दर्जेपेक्षा जास्त होत असल्यामुळे ती ट्रान्सफर होती आणि तेवढी अधिक मतं या दोन नंबरला मिळते आणि दोन नंबरने आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या दोन नंबरने पहिलं मत शेका शेताफाला द्यावं हे जर केलं असतं तर माझं घरीचं तिन्ही वर्षाला आली असते त्याने हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही ते मान्य झाले नाही आणि त्याच्या थोडं फारसांचा उल्लेख जर तुम्ही केला त्यांना हे सुरू शकलं नाही दुसरं काही कळलं नाही कुणी कुणाला फसवलं नाही फक्त त्याची जी कशी असावी यासंबंधीची मतमिन्ह्यता होती येऊ देतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका